रिओ ऑलिम्पिकमध्ये उल्लेखनीय कामगिरी केली भारताची जिम्नॅस्ट Dipa Karmakar हिने तिला भेट म्हणून मिळालेली BMW car आपण परत करणार असल्याचं वक्तव्य केलंच नसल्याचं आता तिने स्पष्ट केलं आहे. Sachin तेंडुलकरच्या हस्ते भेट मिळणं ही खूप मोठी गोष्ट आहे आणि त्यामुळे ही भेट मी आता परत करण्याचा विचारही करू शकत नाही, अशी प्रतिक्रिया तिने ANIला दिली आहे. Dipa Karmakar हिचं पदक रिओ ऑलिम्पिकमध्ये अगदी थोडक्यात हुकलं होतं, परंतु पहिल्या चौथ्या क्रमांकावरती येणारी ही पहिली भारतीय महिला जिम्नॅस्ट ठरली होती. त्यामुळे तिच्या या उल्लेखनीय कामगिरीच्या जोरावरती हैदराबाद बॅडमिंटन असोसिएशननं तिला BMW car Sachin Tendulkar याच्या हस्ते भेट दिली होती. मात्र BMW कारचा देखभालीचा खर्च परवडणार नसल्यानं ती आता आपली ही कार परत करणार असल्याचं वृत्त काही दिवसांपूर्वी झळकलं होतं. मात्र हे वृत्त आता तिने फेटाळून लावलं आहे. आगरतळामध्ये BMW showroom किंवा सर्व्हिस सेंटर नाही, त्यामुळे आपल्याला स्थानिक वाहन देण्यात यावं अशी आपण फक्त यासाठीच आपण फक्त हैदराबाद बॅडमिंटन असोसिएशनशी संपर्क साधल्याचं तिचं म्हणणं आहे.